ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टँकरमधून गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक, 38 लाखाचा मुद्देमाल जप्त. कणकवली राज्य उत्पादन शुल्कची कारवाई. लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या अनुषंगाने हुंबरट तिष्ठा तालुका कणकवली येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर वाहन तपासणी दरम्यान केलेल्या कारवाईनुसार एक टाटा कंपनीचा 4 कंपार्टमेंट असलेला टँकर क्रमांक GJ 12 AY 236 मध्ये छुप्या पद्धतीनं वाहतूक होत असताना गोवा बनावटीचा दारूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत गोवा राज्यनिर्मित विदेशी मद्याचे 425 बॉक्स जप्त करण्यात आले. मिळून आलेल्या मद्याची अंदाजे किंमत 24,90,000 व टँकरची किंमत 13 लाख व इतर मुद्देमाल असा एकूण 37,95,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
या प्रकरणी टेम्पो चालक प्रभुलाल भंवरलाल वय 34 वर्ष, राहणार दंतेडी धुवाला, तहसील मांडल, जिल्हा भिलवाडा, राज्य राजस्थान याला ताब्यात घेऊन रिमांडकामी हजर केला असता 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. सदर कारवाई सिंधुदुर्ग अधीक्षक मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक NL Shinde, दुय्यम निरीक्षक SD Patil, JS Manemod, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SS Chaudhari, महिला जवान श्रीमती SS Kuveskar यांच्यासह मदतनीस म्हणून श्री खान व श्री शहा यांनी मदत केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास कणकवली निरीक्षक NL Shinde करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.